पुण्यामधील या marathi IAS मुलीचा चांगलाच कारनामा उघडीस आलाय. बापाकडं पैसा असेल तर तुम्ही कोणालाही विकत घेऊ शकतात, असंच काही या आत्ता IAS झालेल्या Pooja Khedkar या marathi मुलीच्या उदाहरणावरून समजेल. 2023च्या बॅचची IAS अधिकारी Pooja Khedkar हिची सध्या सर्वच महाराष्ट्रभर चर्चा होत आहे. परंतु ही चर्चा तिच्या चांगल्या कामासाठी नाही तर तिच्या वाईट कामासाठी होत आहे. या मॅडमला ट्रेनी IAS officer म्हणून पुण्यामध्ये पाठवण्यात आले. त्या ठिकाणी IAS ऑफिसरला 2 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करावा लागतो. त्यानंतर त्याची एखाद्या पदावरती नियुक्ती केली जाते. जिल्ह्याचे काम कसं काय चाललं याची माहिती घ्यावं लागते. वेगवेगळ्या विभागामध्ये काम करावं लागतं आणि याचा अनुभव झाल्यानंतर IAS पदी नियुक्ती केली जाते. परंतु Pooja Khedkar या मॅडमनी भलताच कारनामा केलाय. Pooja Khedkar पुण्यात ड्युटीवर रुजू तर झाल्या, परंतु शासनाकडे वेगवेगळ्या मागण्या करू लागल्या. तिला सेपरेट ऑफिस पाहिजे, स्वतःचं वेगळं घर पाहिजे, शिपाई पाहिजे आणि गाडी पाहिजे, या सर्व मागण्या करू लागली. परंतु पुण्यातील वरिष्ठ जिल्हा अधिकाऱ्यांनी सांगितले, नवीन ट्रेनिंग ऑफिसरला एवढे सर्व सुविधा मिळत नाही, आम्ही तुम्हाला राहण्याची व्यवस्था करून देऊ शकतो. Pooja Khedkar हिची वरिष्ठ जिल्हा अधिकाऱ्यांनी राहण्याची व्यवस्था केली. पूजा एवढ्यावरतीच थांबली नाही. त्या ठिकाणी तिला सेपरेट ऑफिस पाहिजे होते, त्यासाठी ती तेथील लोकांना त्रास द्यायची. एवढेच नाही तर स्वतःची प्रायव्हेट ऑडी गाडी असणारी, त्याच्यावरती महाराष्ट्र शासन असे लिहिले आणि त्या गाडीवरती अंबर दिवाही लावला. ट्रेनी ऑफिसरला गाडीवरती अंबर दिवा लावणे, महाराष्ट्र शासन लिहिणे अशी परवानगी नसते. तरी देखील या नव्या IAS trainee officer मुलींनी हे सर्व केलं. एवढेच नाही तर पुण्यातील वरिष्ठ अधिकारी कामानिमित्त काही दिवस मुंबईला गेले होते. त्या दरम्यान Pooja Khedkar या मुलीने त्यांचं ऑफिसच बळकावलं. त्या ठिकाणाच्या खुर्च्या, फर्निचर सर्व बाहेर काढलं आणि स्वतःचं नवीन फर्निचर, स्वतःच्या नावाची पाटी लावली. आणि जेव्हा वरिष्ठ अधिकारी पुन्हा आले तेव्हा त्यांना या गोष्टीबद्दल माहिती झाले. त्यांनी तात्काळ आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्र लिहिलं आणि Pooja Khedkar यांच्याबद्दल माहिती दिली. परंतु यानंतर मात्र Pooja Khedkar हिच्याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी समोर आल्या. Pooja Khedkar हिला UPSCच्या परीक्षेमध्ये 821वी रँक मिळाली होती. त्या रँकवरती IAS officer होणं शक्य नव्हतं. त्या वर्षी OBC कॅटेगरीमधून शेवटच्या विद्यार्थ्याची रँक 434 होती. म्हणजेच की Pooja Khedkar IAS officer बनण्यापासून IASच्या रँकनुसार दुपटीने पाठीमागे होत्या. तरी देखील पूजा IAS पदी निवडली गेली. पूजाने त्यावेळेस मल्टिपल डायबिटीज असल्याचा दावा केला. तसेच OBC आरक्षणमधून परीक्षा दिली होती. पण या ठिकाणी Pooja Khedkar हिच्या नावी 42 लाख रुपयाची संपत्ती होती. तसेच वडिलांच्या नावी 40 कोटीची संपत्ती होती. मग या ठिकाणी पूजाला OBCमधून नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट कसं काय मिळालं? पूजाने अपंगत्वाचं सर्टिफिकेट दाखल केलं होतं, the personal with benchmark.
डिसेबिलिटी ही एक वेगळी कॅटेगरी UPSCची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल आहे. यामध्ये 1, 2, 3, 4, 5 असे प्रकार आहेत. Pooja Khedkar यांनी यामध्ये सर्वात खालची म्हणजे पाचवी डिसेबिलिटी असल्याचा दावा केला आहे. पूजाने अपंगत्व दाखवलं यासाठी तिला शारीरिकदृष्ट्या परीक्षा देण्यासाठी सांगितले होते, परंतु 6 वेळा परीक्षेला बोलून देखील ती गेली नव्हती. त्यानंतर तिने एका खासगी हॉस्पिटलमधील सर्टिफिकेट आणून सादर केले होते. पूजाचे वडील दिलीप खेडकर हे एक वरिष्ठ अधिकारी राहिलेले आहेत. त्यांच्या नावावरती टोटल 40 कोटीची संपत्ती आहे. त्यांनी अहमदनगर मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक देखील लढवली होती. महागडी गाडी, आलिशान बंगला आणि सर्व सुखसुविधा नवीन IAS training officer Pooja Khedkar हिला या सर्व गोष्टी नडल्या आणि या सर्व गोष्टीमुळे Pooja Khedkar ही चांगलीच चर्चेत आली. सध्या तिची वाशिम जिल्ह्यामध्ये बदली करण्यात आली आहे. परंतु आता शासन याच्यावरती कोणती कारवाई करेल का याबद्दल प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. कारण की UPSCच्या परीक्षेमध्ये IAS होण्याचा रँक तिला मिळालाच नव्हता, तरी देखील Pooja Khedkar ही IAS कशी काय झाली आणि शारीरिकदृष्ट्या आपण अपंग असून असं सर्टिफिकेट दिले होते, याबद्दल शासन Pooja Khedkarची चौकशी करणार का?